सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर. संगमनेर शहरातील श्री गणेशोत्सव मंडळांनी यावर्षी धार्मिक देखावे सादर करण्यावर अधिक भर दिलाय. आकर्षक विद्युत रोषणाईसह कृत्रिम आकर्षक देखावे सादर केलेत. सोमेश्वर रंगार गल्ली मंडळानं यावर्षी भव्य अशी श्रीशंकर पिंड आणि मूर्ती हा देखावा साकारलाय, तर चंद्रशेखर तरुण मंडळानं श्रीराम मूर्ती सादर केली आहे. महाराणा प्रताप मंडळानं महाकालमध्ये श्री शंकराच्या विविध रूपातील मूर्तींचा देखावा साकारलाय. पार्श्वनाथ गल्लीमध्ये राम मंदिर आणि श्रीरामांची मूर्ती साकारली आहे. जय भारत चौकामध्ये भव्य असं तुळजाभवानी मातेचं मंदिर आणि मंदिरात मूर्तीची स्थापना केली गेली आहे. तर जय जवान चौकात भव्य अशी हनुमान मूर्ती देखाव्यात साकारण्यात आली आहे. शहरातील सर्वच मंडळांनी यावर्षी धार्मिक देखावे सादर करण्यावर अधिक भर दिलाय. यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय आणि ही आरास तसेच देखावे पाहण्यासाठी तालुकाभरातून नागरिकही संगमनेर शहरामध्ये मोठी गर्दी करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.